महिला व बालविकास विभागातील सौ सुमित्रा दुंडप्पा कोरवी यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला जननी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. महिला व बालविकास विभागातील सौ सुमित्रा दुंडप्पा कोरवी यांना आदर्श महिला जननी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद व कोरवी कुटुंबातील सदस्यांच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ कोरवी यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सुमित्रा दुंडाप्पा कोरवी.
आतापर्यंतच्या आपल्या आयुष्याचे जे घडलेले माहिती.
माझं माहेरचं नाव सुमित्रा शिवराम जाधव. माझं माहेर सांगली जिल्ह्यामध्ये बागणी आणि बागणीमध्ये माझे रयत शिक्षण संस्था जी आहे, त्या रयत शिक्षण संस्थेत इयत्ता 10वीपर्यंत माझं शिक्षण झालं. त्यानंतर 10वीनंतर मी रयत शिक्षण संस्थेतच आष्टा आष्टा येथे D.Ed केलं. माझे वडील प्राथमिक शिक्षक होते, त्यामुळं आम्हाला शिक्षणाचा दुवा माझ्या घरात वडिलांच्याकडूनच मिळाला. माझे चुलते वगैरे, चुलती वगैरे सर्व हे शिक्षकच होते. मग मी D.Ed झाल्यानंतर लगेचच माझं इचलकरंजी येथे खाजगी संस्थेमध्ये इंटरव्ह्यू झाली, तिथं मला नोकरीही मिळाली. आणि त्यानंतर लग्न झाल्यामुळं मला परत सासरी, म्हणजे माझं सासरचं नाव सुमित्रा दुंडाप्पा कोरवी. माझं सासर गडहिंग्लज तालुक्यामध्ये मादाळ आहे. माझे मिस्टर पण MA B.Ed आणि ते प्राथमिक शिक्षक होते. आणि प्राथमिक शिक्षक नंतर ते मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख या पदावर खूप चांगलं त्यांनी काम केलं. मी D.Ed झाल्यानंतर, माझं लग्न झाल्यावर मला पुढं शिकवण्याचं सगळं जे दुवा जे माझ्या मिस्टरांच्यामुळंच मिळाली आणि माझे मिस्टर माझे पहिले गुरु आहेत शिक्षणाच्या दृष्टिकोनातून लग्न झाल्यानंतर. कारण आमच्या वेळेला असं असायचं की लग्न झाल्यानंतर नोकऱ्या आणि घरसंसार, पण माझ्या मिस्टरांनी मला पुढं BA परत MA करायला पूर्ण म्हणजे सहकार्य लाभलं. आणि त्यानंतर मला इचलकरंजीची नोकरी आहे ती सोडावी लागली. मी सासरी गेले आणि ज्या वेळेला मी D.Ed झाले होते आणि शिक्षिकेचा पण मी परीक्षा दिलेली, त्याचबरोबर ही अंगणवाडी सुपरवायझर जिल्हा निवड मंडळकडूनही मी अर्ज केलेला. तर माझं जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत माझी ही निवड झाली. निवड झाल्यानंतर माझ्या मिस्टरांनी त्यावेळेला फक्त एका कागदावर अर्ज म्हणजे असं हाताने लिहायचं होतं. त्यावेळेला जास्त कॉम्प्युटर वगैरे आता जसं हे आहे त्यावेळेला नव्हतं. हाताने अर्ज लिहिला आणि ही तीन म्हणजे क्लास 3ची पोस्ट आहे म्हणून माझे मी गुरु का मानते, तर माझ्या मिस्टरांनीच मला हा म्हणजे ह्या नोकरीत आहे तर अर्ज करायला मला खूप म्हणजे प्राधान्य त्यांचंच मिळालं, त्यांना द्यावं लागेल. मग मी ज्या वेळेला नोकरी लागले म्हणजे अर्ज केला आणि पहिल्या यादीत माझं नाव आलं. आणि त्यानंतर माझ्या भावानी, वडिलांनी वगैरे कोल्हापुरात, म्हणजे माझं कोल्हापूर आजोळच आणि बागणी जरी माहेर असलं तरी मला पहिला बीट मिळाला तो कळंबा. आणि मी कोल्हापूरला जिल्हा परिषदला हजर झाले आणि त्यावेळेला मला दोन मुलं होती, एक दिवाकर नावाचा मोठा मुलगा आणि भाग्यश्री, ही दोन मुलं होती. आणि मी नोकरी करत करत ह्या मुलांना सांभाळत पूर्ण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि ही जी आमची बालचिमू आहेत 3 ते 6 वयोगटातली मुलं, ह्यांचं संगोपन, आहार, वाढ, विकास याच्यावर खूप चांगल्या पद्धतीनं काम करू लागले आणि त्या कामातच मी वाहून घेतलं. हे करत असताना त्याचबरोबर MSCITची परीक्षा, विविध परीक्षा देत मी पूर्णपणे आमच्या शालांतर्गत परीक्षा असायच्या, सेवांतर्गत परीक्षा असायच्या, त्या मी फर्स्ट ह्याच्यामध्ये पास व्हायची. आणि ह्याचं श्रेय मी माझ्या मिस्टरांना देते, कारण ते शैक्षणिकदृष्ट्या पूर्ण म्हणजे माझं सासरचं घर म्हणजे उंचावलेलं आहे. माझे मोठे दीर आहेत ते गटशिक्षण अधिकारी होते, माझे मोठे चुलत सासरे होते ते विस्तार अधिकारी होते. माझ्या इतर नणंदबाई आहेत त्याही प्राथमिक शिक्षिका आहेत 6, माझ्या सर्व जाऊबाई प्राथमिक शिक्षिका आहेत आणि त्यामुळे आमचं पूर्ण सासरचं घराणं हे शिक्षण घराणं. त्यामुळं मला खूप मोठा हेवा वाटतो माझा की मी दोन्ही घरात जन्म घेतला आणि एका घरात जन्म घेतला तेही शिक्षण खातं होतं. आणि ज्या घरात मी गेले पणती होऊन तर तिथं त्या पणतीतला एक दुवा म्हणून गेले, पण तिथं अगोदरच पूर्ण शिक्षणाची अनेक पणत्या उजळलेल्या होत्या. त्यामुळं मला पण मी हा जन्म घेतला आईच्या पोटी आणि सासरी गेले त्या घराचे उज्ज्वलही करायला, पण दोन्ही घरं पणतीच्या रूपामध्ये मला उज्ज्वल दिसत होती आणि दिसलेली आहेत आणि ती अनुभवलेली आहेत. त्यानंतर माझ्या संसाराचा माझा गाडा मला पुढं सरकवत न्यावा लागला. मग आमच्या बदल्या झाल्या. मग मी ज्या वेळेला करवीरला लागले त्यावेळेला मी, माझे मिस्टर आणि ही मुलं राहून आमची नोकरी सांभाळत करत होतो. त्यानंतर माझी 2 नंबरची मुलगी भाग्यश्री 6 वर्षाची होती आणि अचानकच तिला ज्या वेळेला शाळेत खेळताना तिच्या डोक्याला थोडासा झोपाळा लागला. झोपाळा लागल्यानंतर 3 वर्षानं 2-3 महिने दिवसानं तिला एक फिट आली. फिट आल्यानंतर 6 वर्षाच्या बाळाचा म्हणजे तिला म्हणजे लहान मेंदूला काहीतरी मार लागला असे डॉक्टरांनी सल्ला दिला मला. तर तिच्या मेंदूला लहान मार बसल्यामुळं 6 वर्षाचा मेंदू जो होता तिचा IQ 6 महिन्याच्या बाळाचा झाला. असं तिचं IQ कमी आला, वय वाढलं, IQ कमी आला. पण आम्ही अशा मुलीला नोकरी करत मी, माझे मिस्टर आणि मुलं, माझा मुलगा असं 22 वर्ष आम्ही तिला सांभाळलं. 22 वर्ष आम्ही म्हणजे 2011ला ती देवाज्ञा झाली. त्यानंतर नोकरीत इतकं आम्ही सांभाळलं, हे केलं, तिची आठवण वगैरे यायला लागली. कारण मी तिला गाडीवरनं घेऊन जायची, माझे मिस्टर मी गाडीवरनं घेऊन जायचो. पण ती ज्या वेळेला गेली त्यावेळेला आम्हाला खूप उणीव भासली तिची. मग त्यातनं आणि ह्या दुःखातनं सावरून मी पुढं चालले, काम करायला लागले. माझी अंगणवाडीची मुकली बालकं, माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतीस, माझे वरिष्ठ अधिकारी हे पण माझे नेहमी सन्मान करायचे. कारण माझ्या नोकरी स्वभाव असा आहे की सगळ्यांशी बोलून मदत करणे, सगळ्यांच्या दुःख जाणून घेणे आणि आपलं दुःख त्यातच मिक्स करून घेऊन त्यांच्या दुःखावर सावर घालणे, ह्यानुसार मला सगळ्यांनी पाठबळ दिलं आणि मी पुढं काम करू लागले. 2023ला माझ्या मुलग्याचं पण अपघातात निदान झालं. तोही वयाच्या 33व्या वर्षी गेला. मुलगा एकटाच होता. आमची म्हातारपणीची काठी हरपली होती आणि मी पूर्ण गर्भगळ झाले.